राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांचा प्रचार सुरू. धनुष्यबाणाला मतदान करा, तालुकाध्यक्ष संतोष बैलमारे यांचे आवाहन. महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांचा प्रचार सर्व पक्ष आपापल्या पद्धतीने करीत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली बारणे यांच्या प्रचाराचा शुभारंभ बुधवारी खलापुरात रानसई गावातील नवसाला पावणाऱ्या गावडाई झोलाई मातेच्या मंदिरातून करण्यात आला. कर्जत खलापुरात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची मोठी ताकद आहे. महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारात राष्ट्रवादी सहभागी झाले होते. मात्र नेते सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी बारणे यांचा स्वतंत्रपणे प्रचार बुधवारपासून रानसई गावातील नवसाला पावणाऱ्या गावडाई झोलाई मातेच्या मंदिरातून केला आहे. शिरवली, वावोशी, परखंदे, होराळे आदी परिसरात प्रचार केल्यानंतर गुरुवार दिनांक 9 मे रोजी महडच्या वरदविनायकाला पुष्पहार घालून तालुकाध्यक्ष संतोष बैलमारे, युवक तालुकाध्यक्ष सोनू पिंगळे यांनी महड गावात प्रचाराला सुरुवात केली. या प्रसंगी राष्ट्रवादीचे नेते शरद कदम, माजी उपसभापती विश्वनाथ पाटील, शिवसेना तालुका प्रमुख संदेश पाटील, नगरसेविका श्वेता गुरव, राष्ट्रवादीचे खालापूर शहर अध्यक्ष संतोष गुरव, विजय देशमुख, सोनाली खंडागळे, वैशाली पाटील, गणेश पाटील, राजू गावडे, आनंद पाटील, बाळाराम पाटील यांच्यासह पदाधिकारी, युवकांनी प्रचारास सुरुवात केली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ताकदीने प्रचारात उतरला असून पंतप्रधान मोदी आणि खासदार बारणे यांनी केलेलं काम घरोघरी पोहोचतंय. धनुष्यबाणाला मतदान करण्यासंबंधीचे आवाहन मतदारांना करीत असल्याचे तालुकाध्यक्ष संतोष बैलमारे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे.
महायुतीचे उमेदवार आप्पा बारणे यांचा प्रचार खलापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सुरुवात केलेला आहे. तशा 2-3 बैठक झालेल्या आहेत, पण आज आम्ही गावामध्ये प्रत्येक डोर टू डोर प्रचार करणार आहेत. त्याच्यामध्ये राष्ट्रवादीची पूर्णपणे टीम, चारी पंचायत समिती वार्ड, खलापूर नगर पंचायत अशा प्रकारचा आम्ही दौरा ठरवला आहे. 4 दिवस 8, 9, 10, 11 सकाळी 9 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत राष्ट्रवादी महायुतीचा प्रचार करणार आहे. त्याच्यामध्ये धनुष्यबाणाला उमेदवाराला बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी विजयी करा. मोदी साहेबांचा हात मजबूत करण्यासाठी व आमच्या पक्षाचे नेते अजितदादा, पक्षाचे अध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांचा आदेश मानून पक्षाचे कर्जत खालापूर विधानसभेचे नेते सुधाकर घारे यांच्या आदेशानुसार आम्ही राष्ट्रवादी पक्ष खालापूर तालुक्यामध्ये जास्तीत जास्त मतदान देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
Bureau report, News 46 Raigad, Khalapur.